नमस्कार, मी तृप्ती पालकर. न्यूज स्टेट स्पेशल मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. पंतप्रधान मोदी यांच्या आई हिराबेन मोदी यांचं निधन झालं. वयाच्या 100व्या वर्षी त्यांनी अखेरचा श्वास घेतला. आईच्या निधनाची माहिती मिळताच पंतप्रधान मोदींनी थेट गांधीनगर गाठलं. यावेळी त्यांनी आईच्या पार्थिवाला खांदा दिला आणि यानंतर त्यांनी नियोजित कार्यक्रमाला हजेरीही लावली आहे. पंतप्रधान मोदींच्या कर्तव्यनिष्ठा आणि त्यांच्या आईविषयीच्या एका ब्लॉग विषयी देखील बोललं जात आहे. पाहुयात याच विषयीचा हा रिपोर्ट.
जीवनाची भावना आहे. आईमध्ये आपुलकी, संयम, विश्वास हे सर्व समावलेलं आहे. आई फक्त आपल्या शरीराला घडवत नाही, आई आपलं मन, आपले व्यक्तिमत्व, आपला आत्मविश्वास देखील घडवते. आईनं राष्ट्रासाठी शिकवलेल्या काही गोष्टींवर आज जगासमोर प्रत्यक्षपणे पंतप्रधान मोदी चालताना दिसले. एकीकडे आईच्या जाण्याचं दुःख तर दुसरीकडे देशसेवेचा अंगी असलेला भाव दिसून आला. मोदींची आई हिराबेन यांनी जगाला भलेही निरोप दिला, पण त्यांनी आपल्या मुलाला जे काही शिकवलं त्या संस्कारावर आज खुद्द पंतप्रधान चालताना दिसले. पंतप्रधान मोदी यांनी गांधीनगरमध्ये आईच्या अंत्यसंस्काराचं सोपस्कार पार पाडलं आणि त्यानंतर लगेचच राष्ट्रसेवेला प्राधान्य दिलं. पंतप्रधान मोदींनी व्हिडिओ कॉन्फरन्सिंगच्या माध्यमातून राष्ट्रीय गंगा परिषदेच्या बैठकीला संबोधित केलं आणि कोलकातामधील वंदे भारत ट्रेनला हिरवा झेंडा दाखवला.
आईचं निधन झालेलं असतानाही पंतप्रधान मोदींनी आपल्या कर्तव्याकडे दुर्लक्ष केलं नाही. पंतप्रधान मोदी त्यांच्या नियोजित कार्यक्रमात वेळेआधी पोहोचले आणि आपलं राष्ट्राप्रती असलेलं कर्तव्य निभावलं. आईच्या निधनाची माहिती मिळताच पंतप्रधान मोदी हे दिल्लीवरून थेट गांधीनगरला पोहोचले. घरी आल्यानंतर पंतप्रधानांनी आपल्या आईला अखेरचा नमस्कार केला. त्यानंतर आईच्या पार्थिवाला खांदा दिला. रुग्णवाहिकेत पंतप्रधान आपल्या आईच्या पार्थिवाजवळच बसलेले दिसून आले. 18 जून 2022ला हिराबेन मोदी यांच्या 100व्या वाढदिवशी पंतप्रधान मोदींनी त्यांच्या आईविषयीच्या भावना व्यक्त केल्या होत्या. त्यावेळी त्यांनी लिहिलं होतं की, माझ्या आईचा जन्म मेहसाणा जिल्ह्यातील विसनगर येथे झाला. वडनगरपासून हे गाव फार दूर नाही. माझ्या आईला तिच्या आईचे म्हणजेच माझ्या आजीचे प्रेम मिळाले नाही. 100 वर्षापूर्वी आलेल्या जागतिक महामारीचे परिणाम अनेक वर्ष राहिले. याच महामारीत माझ्या आईपासून माझी आजीही हिरावून घेतली. तेव्हा आई अवघ्या काही दिवसांची असावी. माझ्या आईचं बालपण तिच्या आईशिवाय गेलं. तिला आईजवळ हट्ट करता आला नाही. आईच्या कुशीत शिरता आलं नाही. आईला शिकता आलं नाही. आईने शाळेचा दरवाजाही बघितला नाही. तिला बघायला मिळालं ते फक्त गरिबी आणि उणीव दिसली. नरेंद्र मोदी पंतप्रधान. आईनं दिलेली शिकवण ही मोदींची शक्ती आहे. आपल्या आई आणि वडिलांच्या प्रेरणेनं, त्यांच्या संस्कारानं पंतप्रधान मोदी हे न थकता न थांबता राष्ट्र निर्माणासाठी काम करत आहेत. Bureau report, news state Maharashtra.